जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी कमेंटमध्ये मडगाव जंक्शनवरून रत्नागिरीला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांबद्दल माहिती देण्यास सांगितले होते. त्यानुसार मित्रांनो आपण आज व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मडगाव जंक्शनवरून रत्नागिरीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ मोठा होणार असल्याने आपण हा व्हिडिओ दोन भागात बनवणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर आहे. मित्रांनो, मडगाव जंक्शनवरून रत्नागिरीला एकूण त्रेचाळीस रेल्वे जातात. यामध्ये दोन राजधानी ट्रेन, एक जनशताब्दी ट्रेन, एक गरीब रथ ट्रेन, तेरा मेल एक्सप्रेस, एक ए सी सुपरफास्ट ट्रेन, दोन संपर्कक्रांती एक्सप्रेस, दोन दुरांतो एक्सप्रेस, अठरा सुपरफास्ट एक्सप्रेस, एक हमसफर एक्सप्रेस, एक तेजस एक्सप्रेस तर एक वंदे भारत एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. Madgaon Junction ते रत्नागिरी दरम्यान सर्वात फास्टेस्ट ट्रेन ही मडगाव छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई वंदे भारत एक्सप्रेस आहे. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास पंचावन्न मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर सर्वात स्लो ट्रेन ही मडगाव बांद्रा टर्मिनस एक्सप्रेस ही गाडी आहे. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास पन्नास मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण मडगाव जंक्शनवरून रत्नागिरीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर बारा दोनशे दोन Thiruvananthapuram north Kochuveli Mumbai L T T Garib Rath express ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी मध्यरात्री एक वाजून पंधरा मिनिटांनी मडगाव जंक्शनवरून सोडते. तर रत्नागिरीला ही गाडी पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास पस्तीस मिनिटांमध्ये नॉनस्टॉप पूर्ण करते. गाडी नंबर बारा चारशे त्र्याऐंशी Thiruvananthapuram north Kochuveli Amritsar weekly superfast express ही गाडी प्रत्येक गुरुवारी मडगाव जंक्शनवरून मध्यरात्री एक वाजून पंधरा मिनिटांनी सोडते. तर रत्नागिरीला ही गाडी पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास पस्तीस मिनिटांमध्ये नॉनस्टॉप पूर्ण करते. गाडी नंबर बावीस सहाशे एकोणसाठ Thiruvananthapuram north Kochuveli Yoganagari Rishikesh superfast express ही गाडी प्रत्येक शनिवारी मडगाव जंक्शनवरून मध्यरात्री एक वाजून पंधरा मिनिटांनी सोडते. तर रत्नागिरीला ही गाडी पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास पस्तीस मिनिटांमध्ये नॉनस्टॉप पूर्ण करते.
गाडी नंबर बारा दोनशे सतरा केरला संपर्कक्रांती एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि मंगळवारी मडगाव जंक्शनवरून मध्यरात्री एक वाजून पंधरा मिनिटांनी सुटते, तर रत्नागिरीला ही गाडी पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास पस्तीस मिनिटांमध्ये नॉनस्टॉप पूर्ण करते. गाडी नंबर बारा सहाशे सतरा मंगला लक्षद्वीप सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज मध्यरात्री तीन वाजून दहा मिनिटांनी मडगाव जंक्शनवरून सुटते, तर रत्नागिरीला ही गाडी सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास पस्तीस मिनिटांमध्ये दोन हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर वीस नऊशे नऊ Thiruvananthapuram north Kochuveli Porbandar weekly superfast express ही गाडी प्रत्येक सोमवारी मडगाव जंक्शनवरून पहाटे चार वाजता सुटते, तर रत्नागिरीला ही गाडी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास पंधरा मिनिटांमध्ये नॉनस्टॉप पूर्ण करते. गाडी नंबर बावीस चारशे शहात्तर Coimbatore Hisar A C superfast express ही गाडी प्रत्येक रविवारी मडगाव जंक्शनवरून पहाटे चार वाजता सोडते, तर रत्नागिरीला ही गाडी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. मडगाव ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास पंधरा मिनिटांमध्ये एक हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बावीस सहाशे तीस Tirunelveli Dadar central superfast express via Konkan ही गाडी प्रत्येक गुरुवारी मडगाव जंक्शनवरून पहाटे चार वाजता सुटते, तर रत्नागिरीला ही गाडी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास पंधरा मिनिटांमध्ये दोन हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर एकोणीस पाचशे सत्याहत्तर तिरुनेलवेली जामनगर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि बुधवारी मडगाव जंक्शनवरून पहाटे चार वाजता सुटते, तर रत्नागिरीला ही गाडी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. मडगाव ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास पंधरा मिनिटांमध्ये नॉनस्टॉप पूर्ण करते. गाडी नंबर वीस नऊशे एकतीस Thiruvananthapuram north Kochuveli Indore weekly superfast express ही गाडी प्रत्येक शनिवारी मडगाव जंक्शनवरून पहाटे चार वाजता सुटते, तर रत्नागिरीला ही गाडी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास पंधरा मिनिटांमध्ये दोन हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर वीस नऊशे तेवीस तिरुनेलवेली गांधीधाम हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी मडगाव जंक्शनवरून पहाटे चार वाजता सुटते, तर रत्नागिरीला ही गाडी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास पंधरा मिनिटांमध्ये नॉनस्टॉप पूर्ण करते. गाडी नंबर सोळा तीनशे शेहेचाळीस नेत्रावती एक्सप्रेस ही गाडी दररोज पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मडगाव जंक्शनवरून सुटते, तर रत्नागिरीला ही गाडी सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास चाळीस मिनिटांमध्ये तीन हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर झिरो नव्वद अठ्ठावन्न Mangaluru junction Udhna special fare special ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी मडगाव जंक्शनवरून सकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी सुटते, तर रत्नागिरीला ही गाडी सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये आठ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर झिरो एकवीस सत्त्याण्णव Coimbatore Jabalpur special fare superfast special ही गाडी प्रत्येक मंगळवारी मडगाव जंक्शनवरून सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी सुटते, तर रत्नागिरीला ही गाडी दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास पस्तीस मिनिटांमध्ये तीन हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर दहा एकशे सोळा मडगाव बांद्रा टर्मिनस एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि गुरुवारी मडगाव जंक्शनवरून सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी सुटते, तर रत्नागिरीला ही गाडी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास पन्नास मिनिटांमध्ये पाच हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बावीस चारशे तेरा मडगाव हजरत निजामुद्दीन राजधानी एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि सोमवारी मडगाव जंक्शनवरून सकाळी आठ वाजता सुटते, तर रत्नागिरीला ही गाडी दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये दोन हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बारा दोनशे चोवीस Ernakulam junction Mumbai L T T Duronto express ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि गुरुवारी मडगाव जंक्शनवरून सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी सुटते, तर रत्नागिरीला ही गाडी दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. Madgaon Junction ते रत्नागिरी हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास पस्तीस मिनिटांमध्ये नॉनस्टॉप पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मडगाव जंक्शनवरून रत्नागिरीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेत आहोत. मडगाव जंक्शनवरून रत्नागिरीला जाणाऱ्या ज्या उर्वरित रेल्वे गाड्या राहिल्या आहेत या रेल्वे गाड्यांची माहिती आपण ह्याच व्हिडिओच्या पार्ट टूमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.